मी एकालाही हरू देणार नाही, बरोबर ना? एक जरी हरला तर मी राजीनामा देईन. मिंदे गटाची परिस्थिती अशी झालेली आहे, आपण पाहिलं असेल, निवडणूक लढताना पहिलं सांगितलं होतं आम्ही 22-25 जागा लढणार आहोत, मी एकालाही हरू देणार नाही, बरोबर ना? एक जरी हरला तर मी राजीनामा देईन. हे सगळं झाल्यानंतर सीट मिळाल्या किती? 9. त्याच्यातून बदली किती करायला लागल्यात? 5 तर सांगितलंय बदला. म्हणजे तुम्ही विचार करा आता त्या लोकांच्या, त्या खासदारांची काय परिस्थिती झाली असेल. एक तर ताई अशा आहेत ज्यांना आपण उद्धव साहेबांनी 5 वेळा खासदारकीचं तिकीट दिलं आणि 5 वेळा आपण लढून झगडून तिथे खासदार बनवलं, त्यांना तिकीटच दिलं नाहीये. नाशिकमध्ये अशीच परिस्थिती आहे, सगळीकडे अशीच परिस्थिती आहे. आणि हे सगळं होऊन आज ते खासदार विचार करतायत की ज्यांनी दिली त्यांना साथ, त्यांचाच केला त्यांनी घात.